अनामिक महामानव तेच असतात जे स्वार्थाचा त्याग करून देशासाठी, मातृभूमीसाठी संपूर्ण आयुष्य व्यतीत करतात. भारत मातेला ब्रिटिशांच्या गुलामीच्या बेड्यातून मुक्त करण्यासाठी ज्यांनी हजारो देशभक्त क्रांतिकारक निर्माण केले, ज्यांनी विषमतावादी समाज व्यवस्था नष्ट करून समता आणि बंधुत्व स्थापन करण्यासाठी बुद्धिमान आणि ध्येयवादी समाज सुधारक घडवले, ज्यांनी दीन दलित समाजामध्ये शिक्षणाविषयी जागृती करून शैक्षणिक चळवळीला आश्रय दिला, ज्यांच्या प्रेरणेतून आणि अमर हौतात्म्यातून मिळालेल्या स्वातंत्र्याचा आज आपण उपभोग घेत आहोत, त्या स्वातंत्र्याचे शिल्पकार असलेले परमवंदनीय आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांचे शौर्य, त्याग आणि क्रांतिकारी शिकवणुकीचं स्मरण करून देणारी लहुवंदना. ही लहुवंदना नित्य म्हटल्यास प्रत्येक भारतीयाला समाजभक्ती व राष्ट्रभक्तीची स्फूर्ती आणि नवचेतना मिळत राहील.
मनोभाव्य नित्य लहुजी सवंदन,
मनोभावे नित्य लहुजी सवंदन.
आम्हा स्फूर्ती देई राघोजीचा नंदन.
आम्हा स्फूर्ती देई राघोजी सनंदन.
श्वासात शौर्य चाले त्यागाचे स्पंदन,
श्वासात शौर्य चाले त्यागाचे स्पंदन.
अशी त्यांची कीर्ती फिके वाटे चंदन.
अशी त्यांची कीर्ती फिके वाटे चंदन.
सदृढ करितन मन बळकट बलवान,
सदृढ करी तन मन बळकट बलवान.
धाडस उरात भरी धैर्यवान.
धाडस उरात भरी धैर्यवान.
अमौलिक शिकवी हा राष्ट्राभिमान,
अमौलिक शिकवी हा राष्ट्राभिमान.
भारत मातेसाठी हा नर जन्म.
भारत मातेसाठी हा नर जन्म.
अमर ठरले शिष्य ते उमाजी राजे.
अमर ठरले शिष्य ते उमाजी राजे.
क्रांतीवीर फडके टिळक नाव गाजे.
क्रांतीवीर फडके टिळक नाव गाजे.
ज्ञानाची ज्योत ज्योती म्हणे गुरु माझे.
ज्ञानाची ज्योत ज्योती म्हणे गुरु माझे.
जय लहुजी नारा अखंड विराजे.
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 भारत माता की जय.
भारत माता की जय.
जय लहुजी.
जय लहुजी.